मुंबादेवी तरुण मंडळ आयोजित नवरात्र उत्सव दर्शन यात्रा अतिवृष्टीमुळे रद्द. यात्रेत सहभागी झालेल्या महिला भाविकांनी मंडळाच्या निर्णयाचे स्वागत करत सुरक्षिततेला प्राधान्य देणारा हा योग्य निर्णय असल्याचे मत व्यक्त केले आहे. नवरात्र उत्सवानिमित्त कोपरगावातील सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणाऱ्या मुंबादेवी तरुण मंडळातर्फे याही वर्षी दर्शन यात्रेचे आयोजन करण्यात आले होते. मंडळाचे अध्यक्ष सुनील फंड यांच्या संकल्पनेतून ना नफा ना तोटा या तत्वावर अल्पदरात नाममात्र शुल्क भरून आयोजित करण्यात आलेल्या या यात्रेचे यंदाचे सातवे वर्ष होते. या यात्रेत कोपरगाव शहरातील जवळपास 200 महिला भक्तांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. यात्रेत कोटमगाव, नस्तनपूर, पाटणादेवी चाळीसगाव, एकविरादेवी धुळे व चंदनपुरी खंडोबा या विविध शक्तिपीठांच्या दर्शनाचा समावेश होता. दर्शन यात्रेचा शुभारंभ शहरातील श्री विघ्नेश्वर चौकातून झाला. यावेळी माजी उपनगराध्यक्ष गणेश आढाव यांच्या हस्ते श्रीफळ फोडून वाहनांना यात्रेसाठी मार्गस्थ करण्यात आले. यावेळी मंडळाचे अध्यक्ष सुनील फंड, राजेंद्र कपोते, सुनील मोरे, गोपाल वैरागळ, विवेक फंड, कार्तिक बागुल, साई भागवत निकुंभ, आनंद जाधव, ओम कपोते, समर्थ दीक्षित आदींसह महिला पदाधिकारी सौ ज्योती वखारकर, सौ सारिका फंड, सौ रेखा खडांगळे, सौ कावेरी कपोते, सौ नीता मोरे, सौ संध्या भालेराव, सौ वैशाली आढाव, सौ वृषाली आढाव, श्रीमती कविता साळुंके, सौ अनिता त्रिभुवन आदी मान्यवर उपस्थित होते. मात्र कोटमगाव देवीचे दर्शन घेतल्यानंतर पुढील प्रवासाला सुरुवात झाली असता राज्यासह जिल्ह्यात संततधार पावसामुळे धोका निर्माण होऊ नये, यात्रेतील सर्व महिला भक्तांची सुरक्षितता अबाधित राहावी यासाठी मंडळाचे अध्यक्ष सुनील फंड, त्यांचे सर्व सहकारी यांनी तात्काळ ही यात्रा रद्द करण्याचा निर्णय घेतला. लवकरच ही यात्रा नव्याने आयोजित करण्याचे आश्वासन मंडळाने दिले आहे. यात्रेत सहभागी झालेल्या महिला भाविकांनी मंडळाच्या निर्णयाचे स्वागत करत सुरक्षिततेला प्राधान्य देणारा हा योग्य निर्णय असल्याचे मत व्यक्त केले.
नमस्कार, मी जयश्री गणेश कानडे. आम्ही सकाळी 8:30 वाजताच घरातून निघालेलो आहे सर्व महिला पाटणा देवीच्या दर्शनासाठी. आमचं कोटमगावच्या देवीचं दर्शन खूप छान झालेलं आहे आणि नस्तनपूरच्या दर्शनासाठी जेव्हा आम्ही निघालोय तेव्हा तिथं आम्हाला समजलंय की खूप पाणी भरलेलं आहे म्हणून आणि पाटणा देवीच्या ठिकाणी पण खूप पूर आलेला आहे. त्याच्यामुळे आम्ही काही कारणास्तव आमची ट्रिप आहे ना कॅन्सल केलेली आहे. सर्व महिलांनी निर्णय घेतला आहे आणि जे आम्ही मुंबादेवी मंडळाचे जे तरुण आहे त्यांनी पण सगळ्यांनी निर्णय घेतला आहे की ही ट्रिप कॅन्सल करू आणि कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी ट्रिप काढण्यात येईल. त्याच्यामुळे आम्ही सगळ्यांनी त्यांना साथ दिलेली आहे, म्हणून आम्ही सगळे सर्व महिला घरी परत रिटर्न चाललेलो आहे.
मुंबादेवी तरुण मंडळाने जी ट्रिप आयोजित केली होती पाटणा देवीची, तर तिथे खूप पाणी आलेले आणि पावसाचे खूप हे फोन येऊ राहिले आम्हाला, घरनं पण फोन येत आहेत. तर आम्ही सगळ्या महिलांनी विचार केला आणि ही ट्रिप इथंच थांबवण्याचा निश्चय केला. आमचं कोटमगावचं दर्शन तर झालंच आहे, सगळ्या महिला उत्साहात आल्या पण होत्या, पण घरनं फोन येत आहेत का जाऊ नका, जाऊ नका, खूप पाण्याचं तिकडे खूप पाणी पाऊस चालू आहे. तर आम्ही इथे थांबवतो आणि सुनील भाऊंनी आम्हाला शब्द दिलेला आहे का ही ट्रिप आपण पुढच्या वेळेस म्हणजे जेव्हाही पाऊस थांबेल तेव्हा आपण याचं नियोजन करूया. धन्यवाद.
मी सौ वैशाली नंदू पाठक. मी मुंबादेवीचे अध्यक्ष सुनील फंड भाऊ यांच्या ट्रिपमध्ये दरवर्षी जात असते, परंतु ह्या वर्षी अतिवृष्टी असल्यामुळे सगळीकडे पाणीच पाणी झाले असल्यामुळे रस्ते बंद झाल्यामुळे आम्ही ही ट्रिप इथंच थांबवण्यात येत आहे. आणि या सर्व महिलांचा विचार घेतलेला आहे आणि सोशल मीडियामुळे सगळीकडे ही बातमी पसरलेली आहे की अतिवृष्टी झाली, पाणी भरलेलं आहे. त्यामुळे आम्ही आता ही ट्रिप थांबवून आम्ही कोजागिरी पौर्णिमेला किंवा त्यानंतर कधीही 1 तारीख धरून आम्ही ही ट्रिप पुन्हा काढणार आहे. धन्यवाद.
ती उत्सुकतेने चाललो होतो, पण आज नदी नाले भरून शेतात पण इतकं तुडुंब पाणी भरलेलं आहे का आम्ही पुढे जाऊ शकत नाही. आजची ही ट्रिप आमची कॅन्सल झालेली आहे. सुनील भाऊ दिलगिरी व्यक्त करत होते, पण आमच्या सर्व महिलांतर्फे हाच निर्णय झालेला आहे का सुनील भाऊ तुम्ही टेन्शन घेऊ नका, आम्ही पण तुमच्या निर्णया पाठीमागे प्रोत्साहन देतोय. आम्हाला पण घरच्यांचे फोन येत आहे का तुम्ही पुढे जाऊ नका म्हणून. धन्यवाद.
आपण पुढे परत जाऊ.
आपण परत पुढे कोजागिरी पौर्णिमेला ही ट्रिप काढणार आहे. कोजागिरी पौर्णिमेला आपण या ट्रिपचा नियोजन केलेलं आहे.
ते सुनील वखारकर. मुंबादेवीची दरवर्षी 7 वर्षापासून ट्रिप निघते. सर्व व्यवस्थित होतं. आम्ही भरपूर ठिकाणी फिरलो. दरवर्षी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी ते घेऊन जातात. याही वर्षी खूप आनंदाने निघालो. आता हा निसर्ग आहे, निसर्गाला कोणी काही हात लावू शकत नाही किंवा रिस्क पण घेऊ शकत नाही. आमचे कोटमगावचे दर्शन खूप सुंदर झाले. त्याच्यानंतर आम्ही नस्तनपूरला जायला निघालो, पण रस्त्यात लक्षात आले की तिकडे खूप पाणी वाढले. घरचे सर्व महिलांच्या घरच्यांचे फोन येत होते की नाही तिकडे पाणी आहे, घरी निघून या, घरून निघून या. पण तरीही आम्ही म्हटलं नाही, जर आम्हाला व्यवस्थित वाटलं दर्शन होणार आहे तर आम्ही निघालो. पण त्याच्यानंतर जर पुढचं वातावरण खूप खराब वाटलं आम्हाला, मग आम्ही सर्व महिलांनी निर्णय घेतला की आता घरी जायचं. मग त्याच्यानंतर परत आम्ही ठरवलं की धुळ्याची एकविरा देवी घ्यायची, चाळीसगावचं दर्शन घ्यायचं. पण जर पाणी जास्त वाढलंय, पूर्ण सगळ्या नद्यांचे पूर आलेला आहे इकडं, सर्व महिलांच्या घरचे फोन आले आम्हाला. मग कुणालाही धोका होऊ नये, कुणालाही त्रास होऊ नये, त्यामुळे आम्हीच निर्णय घेतला. सर्व महिलांनी त्यांना सांगितले की ही गाडी परत घ्या, आम्ही नंतर पुढच्या वेळेस दर्शन घेऊ, कोजागिरी पौर्णिमा आहे त्यावेळेस घेऊ किंवा 2 दिवस नंतर.
पूर वसरल्यावर घेऊ. पण नंतर आता असं ठरलंय का 8 दिवसांनी, 10 दिवसांनी जेव्हा वातावरण सर्व निवळलेलं राहील, चांगलं झालेलं राहील, त्यावेळेस आम्ही ही ट्रिप करणार. सर्व महिलांनी आम्हाला साथ दिली आणि मुंबादेवी मंडळ यांनी सगळ्यांनी निर्णय घेतला की नाही बुवा, आता हे घरी गेलेलं सगळेजण व्यवस्थित राहतील. मग आता आम्ही घरी जायचा निर्णय घेतला व ही ट्रिप इथं स्थगित केली.
मुंबादेवी तरुण मंडळाच्या वतीनं आमची ही जी ट्रिप देवी भगवतीच्या दर्शनासाठी निघाली होती, पण निसर्गावर वर्चस्व गाजवणारा आमचा साई यांनी आम्हाला सर्व मंडळांना सावध करून आपल्या लेकराला काही त्रास होऊ नये म्हणून आईनं आम्हाला हे मार्गदर्शन केलंय. आम्ही आनंदात कोपरगाव येथे पुन्हा जाणार आणि आईनं आमच्यावर एक कृपा करावी. आईनं आम्हाला कोजागिरी झाल्यानंतर पुन्हा तिचं दर्शन द्यावं, लेकरांना त्रास होऊ नाही म्हणून साई आणि आई यांनी आम्हाला हा जो संदेश दिलेला आहे की बा तुम्हाला काही त्रास नको, तुम्ही माघारी जा, आई आमच्या घरी येईल आमच्यासाठी दर्शनाला.
मुंबादेवी मंडळाची ही जी ट्रिप आज नियोजित झालेली होती, तर काल 6 वाजता मी जेव्हा मंदिरातून मुसळधार पावसात घरी आले आणि नंतर 6, 6:30 वाजल्यापासून तर रात्री 11:45 पर्यंत फक्त स्टेटसला सुनील फंड स्टेटस, ट्रिप कॅन्सल झाली का, ट्रिप कॅन्सल झाली का, असा स्टेटस पाहण्यासाठी माझा जीव तरसत होता. कारण 500 रुपयापेक्षा जीव महत्वाचा होता. हे मंगळाचं साल आहे, ही अतिवृष्टी ही होणारच आहे आणि निसर्ग पण एक देव आहे, त्याला बी आपण त्याच्या म्हणण्याप्रमाणे वागलं पाहिजे. शेवटी मी त्यांना, माझे मिस्टर म्हणे, अरे मेसेज तरी कर, कॅन्सल हा शब्द वापरू नको. मग मी त्यांना विचारलं, नियोजन आहे का? तर त्यांचा 3:10ला मेसेज आला की नियोजन आहे, 6 वाजता या. तर धन्यवाद ट्रिप कॅन्सल झाल्याबद्दल. नंतर जेव्हा परमेश्वराची इच्छा असेल तेव्हा जाऊ.
त्या ठिकाणी मुंबादेवी तरुण मंडळ गेले 7 वर्ष झाले अनेक महाराष्ट्रातल्या जेवढे 3.5 पीठं आहे, शक्तिपीठं, त्याचप्रमाणे विविध ज्या ज्या ठिकाणी देवीचा आशीर्वाद भक्तांना भेटतो अशा ठिकाणी गेले 7 वर्ष सलग ट्रिप काढत असतो. याही वर्षी आज कोटमगाव, त्याचप्रमाणे पाटणादेवी आणि नस्तनपूर व धुळ्याची एकवीरा आईच्या दर्शनासाठी सर्व महिला भगिनी आमच्या अत्यंत उत्साहामध्ये तिन्ही गाड्या सकाळी पहाटे निघाल्या होत्या. परंतु निसर्गापुढे कोणाचंही काही चालत नाही आणि निसर्गाने, त्याचबरोबर निसर्गाचा कौल, पाऊस जास्त आहे, संपूर्ण महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण, नस्तनपूरला प्रचंड प्रमाणावर पाणी आहे, दर्शन बंद केले. त्याचप्रमाणे पाटणादेवीचं जे आहे, पाटणादेवीच्या त्या ठिकाणी एक पूल कोसळल्यामुळे कोणालाही दर्शनाला त्या ठिकाणी जायला आजच्या दिवस तरी किमान बंदी केलेली आहे. अशा परिस्थितीत माता भगिनींशी चर्चा केल्यानंतर कोटमगावचं दर्शन आमचं एकदम सकाळीच आनंदाने झालं.
कोटमगावचं दर्शन झाल्यानंतरून प्रत्येक भगिनींना आपल्या घरची पण काळजी आहे. घरच्यांचे पण प्रत्येक कुटुंबातील महिलांना फोन येत होते की पावसाचं वातावरण महाराष्ट्रात सगळीकडे थोडंसं बिघडणारं दिसतंय, अशा याच्यात मग प्रवासाची रिस्क किती घ्यायची? म्हणून आज या ठिकाणी सर्व महिलांशी चर्चा केली. त्याचप्रमाणे सर्व मंडळाच्या प्रमुख सदस्यांशी, जे आत्ता ट्रिप बरोबर स्वयंसेवक म्हणून बरोबर आलेले आहेत त्यांच्याशी, प्लस आमचे जे सिनियर सगळे मंडळाचे सदस्य आहे, या सर्वांशी चर्चा केल्यानंतर असं ठरलं की हे पावसाचे जे एक दोन दिवस निसर्गाचे आहे, वातावरण खराब आहे, ते निघून जाऊ द्या. जर आईचा आशीर्वाद असेल तर कोजागिरी परत हेच सर्वजण या गाडीतल्या ज्या गाडींमध्ये महिलांनी बुकिंग केली आहे, हे सर्वजण कोजागिरीच्या दिवशी पुन्हा एकदा आनंदाने, उत्साहाने, आता कोटमगाव तर आज झालेलं आहे, नंतरून कोजागिरीच्या दिवशी जर वातावरण चांगलं असेल तर त्या दिवशी पाटणा देवी व एकवीरा आईचं दर्शन घेण्याचा मानस आम्ही आज देवीपुढे ठेवतो आहे. तुर्तास आजच्या दिवस निसर्गाच्या याच्यामुळे आजची ट्रिप कोटमगावच्या दर्शनानंतरून प्रत्येकाला घराची ओढ, पावसामुळे महाराष्ट्रातले सर्व जे आता प्रत्येकाकडे मोबाईल आहे, यूट्यूबवर ज्या बातम्या येत आहेत, त्यामुळे प्रत्येक महिलांचा प्रत्येक घराकडे जाण्याचा कौल आहे. त्याच्यामुळे प्रवास हा जास्त न करता कोजागिरीच्या दिवशी राहिलेला प्रवास पूर्ण करण्याचा मानस ठेवून आजचा इथं थांबतो आहोत आम्ही. जय हिंद, जय महाराष्ट्र.